आषाढ महिन्याच्या नैवेद्यासाठी अगदी झटपट अशी पुरणपोळीची नैवेद्याची थाळी बनवली. स्टेप बाय स्टेप फक्त 45 मिनिटांमध्ये 5 ते 6 लोक जेवतील एवढी ही थाळी बनवली. आता सगळ्यात आधी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता 5 ते 6 लोकांसाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आपल्याला 2-3 साध्या चपात्या पण बनवतो. थोडं थोडं पाणी टाकून फक्त थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण अगदी जशी चपात्यांना कणिक पण मळतो तशी मी मळून घेतली. यामध्ये ना तेल ना हळद ना मैदा काहीही न टाकता फक्त गव्हाचं पीठ आणि थोडंसं मीठ असं मळलं तर ही पोळी अगदी फुटत नाही, थोडीसुद्धा फुटत नाही व अगदी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या अशा पोळ्या होत्या. आता फक्त पीठ सुकू नये यासाठी तेल लावून पिठाला तेल लावून पुन्हा एकदा छान असं 5 मिनटं कणिक मळून घ्यायची. कणिक मळून झाकून ठेवायची. आता इकडं डाळ घेतलेली आहे, निवडून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने निवडून घेतली. आता वाटीच्या मापाने डाळ घेतली, मोठी वाटी डाळ घेतली. त्यासाठी 3 वाट्या पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळलं की त्यामध्ये धुतलेली स्वच्छ धुतलेली डाळ टाकून दिली. त्यामध्ये थोडीशी एक चिमूट हळद, तेल, हळद आणि तेल हलवून आधी उकळून द्यायचं. नंतर 3 शिट्ट्या घेतल्या. आता डाळ शिजत आहे तेवढ्या वेळेत मसाला काढून घेतला. 2 कांदे भाजून घेतले, सुकं खोबरं भाजलं, आलं, लसूण, धने, कोथिंबीर त्याची स्मूथ अशी पेस्ट काढली. डाळही इकडं शिजलेली आहे. आमटीच्या वाटणासाठी डाळही 2 चमचे काढून घेतली. छान अशी डाळ शिजलेली आहे. एकदम फुटून अशी डाळ निघाली की छान शिजल्या जाते. एकदम साध्या पद्धतीने काही न टाकता पोळ्या बनवत आहोत. आता ही डाळ छान असं पाणी निथळून दिलं चाळणीमध्ये. या पद्धतीने चाळण ठेवली म्हणजे सगळं पाणी निघून जातं. आता हे पाणी आमटीसाठी तसंच ठेवून देऊ. यामध्ये ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ टाकला व बाकीचा साखर टाकली. वेलदोडे घेतले, वेलदोडे ठेचून त्यामध्ये टाकले. कढाई घेतली, कढाईमध्ये हे सगळं टाकून दिलं. आता हे अगदी वाटण्यासाठी 5च मिनिटात पुरण वाटून होतं, ती म्हणजे एकदम सोपी पद्धत. आता डाळ आणि गूळ व्यवस्थित मॅशरनी मॅश केला म्हणजे वाटण्याला चाळणीतून ज्यावेळेस आपण गाळतो त्यावेळेस अगदी 5च मिनिटात कितीही डाळ असली तरी वाटून होती.
यामुळे पटकन चटकाही बसला जातो, गूळही मिक्स व्यवस्थित केला होतो. गुळाचे जे खडे आहेत तेही मॅश केल्या जातात. या पद्धतीने पुरण वाटण्यास कितीही असलं तर फक्त अतिशय सोप्या जातं. हे बघा, एकदम छान अशी मॅश डाळ झालेली आहे. इकडं चटका देत आहोत कमी गॅसमध्ये. त्याच कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतला व त्यामध्येच एक डबा भात लावला. तांदूळ स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये भात लावला. याच्या 2 शिट्ट्या झाल्या. इकडं एकीकडे डाळही पुरणही हलवायचं खाली लागू नये म्हणून भात लावून दिला. त्यानंतर पुन्हा कमी गॅस केला. चटका देण्याचा भज्याचा कांदा, कोथिंबीर, ओवा, मीठ, लाल तिखट, हळद दोन्हीकडेही लक्ष देऊन अशा पद्धतीने डाळीलाही चटका देऊन घेतला. कांद्याच्या अंदाजामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकून घेतलं. बेसन पीठ आणि मसाले, कांदा, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स केला. आता भात आणि भज्याचं पीठ मळस्तवर आपल्या डाळीलाही चटका देऊन झालेला आहे. छान असं उलटणं किंवा काही आपण जे काही घेतो हलवण्यासाठी ते एकदम असं उभं राहिलं की समजायचं डाळीला व्यवस्थित आपल्या चटका देऊन झालेला आहे. आता डाळ चाळणीमध्ये काढून घेऊ. खाली पातेलं ठेवलं आणि आता थोडंसं थंड होऊन देऊ. तेवढ्या वेळेमध्ये आमटीचा मसाला वाटून ठेवला. आता कढाई धुवून, तीच कढाई धुवून मी आमटी तडका देत आहे. ते 2 चमचे तेल टाकलं, कांदा लसूण मसाला, हळद, धनापूड आणि कढीपत्ता टाकून छान अशी फोडणी दिली. वाटण केलेला मसाला यामध्ये तेल सुटोपर्यंत छान असा परतून घेतला. भातही झालेला आहे, इकडे आमटीही टाकलेला आहे. या पद्धतीने एकाच वेळेस 2-2 3-3 कामं केले की पटकन अगदी 45 काय पण 30च मिनिटात 5-6 लोकं जेवतील एवढा स्वयंपाक आपला सहज बनतो. आता जे पाणी होतं डाळ गाळल्याचं ते पाणीही आमटीमध्ये टाकून देऊ. घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकून घ्यायचं.
मीठ टाकून आमटी छान अशी उकळून देऊ. आता आमटी उकळत आहे तेवढ्या वेळेमध्ये आपण चाळणीतून पुरण काढून घेऊ. तेही थोडंसं हाताला सहन होईल इतकं थंड झालेलं आहे, जास्त थंड होऊन न देता काढून घेतलं म्हणजे अगदी फक्त 2च मिनटामध्ये मी हे आपलं पुरण वाटून झालं. आता एका छोट्या भांड्यामध्ये काढून थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ थोड्या वेळ. आमटीही उकळलेली आहे, तीही झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. इकडं पापड काही गव्हाच्या काही तांदळाच्या अशा कुरडया काढलेल्या आहे. पापड खूपच मोठा आहे म्हणून मी अशा पद्धतीने त्याचे 2 भाग केलेले आहे. तेल तापलं, सगळ्यात आधी भजे काढण्याच्या आधी पापड आणि कुरडया तळून घेऊ, म्हणजे छान अशा फुलत्या. आधी भजे काढले नंतर कुरडया काढल्या की ते फुलत नाही, लाल होत्या. आधी जी काढली ती गव्हाची आणि ही तांदळाची. गव्हाची थोडीशी पांढरी होती आणि तांदळाची थोडीशी अशी लाल होते. या पद्धतीने कुरडया तळून झाल्या. आता पापड तळून घेऊ. आता हे भज्याच्या पिठामध्ये लागल तेवढं पाणी टाकून तेही मळून घेतलं. या पद्धतीने भजेही तळून घेऊ. भजेही तळून झाले, तेही झाकून बाजूला ठेवू. आता सगळ्यात शेवट पोळ्या बनवायला घेऊ. एकदम छोटा असा कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्याच्या दुप्पट पुरणाचा गोळा घेतला. तो या पद्धतीने दाबून दाबून असा या पद्धतीने घालून त्याचं तोंड असं मिटून घ्यायचं. जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकून पिठाने हाताने या पद्धतीने थोडासा गोल गोळा बनवून घ्यायचा. अलगद हाताने लाटण्याने लाटून घेतला. या पद्धतीने तव्याला तवा तापायला ठेवला, थोडासा तापला, तेल टाकलं, थोड्याशा पोळीला हलकेशे असे बुडबुडे आले की पोळी पलटून घ्यायची.
एकदम दिसतानीच एकदम मऊ लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहेत. तेल न टाकता, पिठामध्ये तेल न टाकता, न मैदा टाकता फक्त गव्हाच्या पिठाचा पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे. या पद्धतीने इतक्या अशा टम्म पोळ्या फुगलेल्या आहे. या पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घेऊ. अशा पद्धतीने झटकीपट असा नैवेद्याचा आषाढ महिना स्पेशल.